नमस्कार, जय हिंद, जय शिवराय मित्रांनो. आज हम सभी पूरे अपनी जो टीम है वो पहुंची है जयपुर में, पिंक सिटी, भारत की गुलाबी शहर जिसको बोला जाता है. दोस्तों, 19 फरवरी 2025 को जयपुर राजस्थान में बहुत भव्य तरीके से राष्ट्र लेवल का शिव जन्मोत्सव सोहळा मनाया जा रहा है. छत्रपति शिवाजी महाराज की जयंती अब की बार विश्व लेवल पर भी पहुंच चुकी है. दोस्तों, आपके सामने खड़े हैं विलास भाऊ पांगरकर जी, जो कि भारत क्रांति मिशन को जिन्होंने अंजाम दिया है, विजय काकड़े भाई साहब और ये हमारे अक्षय राजे जी और भीलवाड़ा से हमारे पवार साहब और न जाने कितने योद्धा ऐसे हैं जिनका नाम हम ले भी नहीं सकते, इतना लंबी लिस्ट हो जाएगी, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य के संस्थापक रहे हैं और उनकी कीर्ति दसों दिशाओं में फैल जानी चाहिए. इसी संकल्प को लेकर अब की बार भारत के महाराष्ट्र की सीमाओं से बाहर बड़े लेवल पर, राष्ट्र लेवल पर शिव जन्मोत्सव सोहळा मनाया जा रहा है. तो ये कार्यक्रम आप देख पाएंगे अब की बार 19 फरवरी को बिरला पैलेस में, जो कि राजस्थान का बहुत बड़ा ऑडिटोरियम है. और ये कार्यक्रम क्यों मनाना चाहिए? जब बच्चा अच्छे से खेलना चलना सीख भी नहीं पाता, उसी समय में छत्रपति शिवाजी महाराज ने बाल्यकाल में, कम आयु में, छोटी सी उम्र में किन किन ताकतों को, विदेशी ताकतों को, जिनमें मुगल शाही, निजाम शाही, आदिल शाही, कुतुब शाही, अंग्रेज, पुर्तगीज, डैन, डच, फ्रांसीसी, ये इतने लोग भारत को तोड़ रहे थे, तब छत्रपति शिवाजी महाराज ने पूरे भारत को अखंड भारत बनाया. ऐसे महापुरुष की जो जन्मोत्सव है, जो उनका जन्म दिवस है, वो केवल महाराष्ट्र की सीमाओं में बांध के रखना नहीं चाहिए. पूरे हिंदुस्तान के कोने कोने में और पूरी दुनिया के हर देश में ये शिव जयंती जानी चाहिए. और छत्रपति शिवाजी महाराज का करेक्टर क्या है, उनका चरित्र कितना महान है, ये पूरी दुनिया को पता होना चाहिए. तो आपके साथ बातें करेंगे विलास भाऊ पांगरकर जी, जो हमारे बड़े भाई हैं, आदरणीय हैं, जिनकी प्रेरणा से हम पूरे देश में घूम पा रहे हैं. भाई साहब.
भारत क्रांती मिशन, आमचे काकडे पाटील यांची संकल्पना, आज राष्ट्रीय शिवजयंती आम्ही जयपूरमध्ये साजरी करत आहोत. आजच्या दिवशी आम्ही सगळ्या शिवप्रेमींना आवाहन करू, आमचे रामनारायण काकडे पाटील, अक्षय भाऊ, आमचे पवार साहेब आणि जाधव साहेब हे सर्वजण गेल्या एक महिन्यापासून शिवछत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव राष्ट्रीय व्हावं याच्यासाठी खूप प्रयत्न करून आज जयपूरला एक बैठक होणार आहे आणि या बैठकीचं निमित्त असं आहे का महाराष्ट्रातून काल 10 वाजेपर्यंत 1000 गाड्यांची नोंद झालेली आहे असं आमच्या अक्षय भाऊंनी सांगितलं. तर कुठं काही अडथळा येऊ नये, कुठं अडचण येऊ नये याच्यासाठी आम्ही सकाळी 6 वाजता काकडे पाटील, अक्षय भाऊ आणि रामनारायण पवार साहेब सगळं इथं आलेलो आहोत. आपल्याला जी जी सूचना करायची असेल ती आमच्या अक्षय भाऊच्या, काकडे पाटलांच्या याच्यावर करावी. आमचे जयपूरचे जिल्हा जाधव साहेब अध्यक्ष, समितीचे अध्यक्ष जयंतीचे पवार साहेब यांच्याकडं पण करावी. आम्ही हे नियोजन यांच्याकडं फार मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे. हे आम्ही आव्हान करण्यासाठी आज इथं आलेलो आहोत, नियोजन पाहण्यासाठी आलेलो आहोत. आमचे काकडे पाटील आता आपल्या संग चांगले योजना सांगणार आहेत, रूपरेषा सांगणार आहेत, त्यांनी सांगावं असं मी त्यांना विनंती करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भारत के महान योद्धा छत्रपति शिवाजी महाराज, 19 फरवरी 2025 को छत्रपति शिवाजी महाराज की राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा का आयोजन जयपुर सिटी राजस्थान में किया गया है. और यहाँ पे क्यों? क्योंकि ये राजस्थान की जो जयपुर सिटी है, ये भारत की पर्यटन राजधानी है और ये पर्यटन राजधानी के अंदर सब देश विदेश से लोग यहाँ पे आ जाते हैं और उनको छत्रपति शिवाजी महाराज के शिवचरित्र के बारे में, महान योद्धा के बारे में उनको अपने को बताना पड़ेगा कि छत्रपति शिवाजी महाराज पूरे अखंड भारत के ने उस टाइम 350 साल पहले उन्होंने भारत को अखंडता के लिए जो नेतृत्व किया था, जैसे हमारे भाई ने बोला था, यहाँ पे रामनारायण जी आहे, डॉक्टर विलास भाऊ पांगरकर आहे, त्यांच्या नेतृत्वातच ही खऱ्या अर्थाने शिवजयंती या ठिकाणी साजरी होत आहे आणि 25 राज्यामध्ये यावर्षी आपण जन्मोत्सव सोहळा साजरा करत आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं महान कर्तृत्व, खरं शिवचरित्र घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. 140 कोटी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती साजरी करायला पाहिजे, कारण या देशाचा इतिहास काय सांगतो, जर छत्रपती शिवाजी महाराज जर या देशामध्ये जन्मले नसते तर तुमची आमची अवस्था काय झाली असती? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाचा राष्ट्रगौरव इतिहास प्रत्येक शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये, संसदेमध्ये, राष्ट्रपती भवनामध्ये, राज्यपाल भवनामध्ये, प्रत्येक विधान भवनामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, प्रत्येक कार्यालयामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा झाला पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराज अखंड भारताचे नेते होतेच, पण एक विश्वाला प्रेरणा देणारे महान नेते होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाचा जाज्वल्य इतिहास संपूर्ण अखंड भारताला कळाला पाहिजे आणि देश विदेशाच्या जे पर्यटन या ठिकाणी येतात त्या लोकांना पण समजला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजाचा राष्ट्रगौरव इतिहास प्रत्येक भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गेला पाहिजे. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजाची राष्ट्रीय जयंती आपण जयपूर राजस्थानमध्ये या ठिकाणी आपण आयोजित केलेली या कार्यक्रमाला राज्याचे राज्यपाल या ठिकाणी उपस्थित राहणारे हरिभाऊ बागडे नाना, या ठिकाणचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आणि अनेक राजघराण्याचे लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सुदर्शन न्यूजचे आपले संपादक सुरेश चव्हाणके साहेब सुद्धा या ठिकाणी राहणार आहेत. आणि म्हणून अशा ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तमाम भारताच्या 25 राज्यातून लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला मी विनंती करतो, सर्व शिवभक्तांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राष्ट्रगौरव सोहळा एक अनुभवण्याची संधी तुमच्याकडे आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास समजून घ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला पुन्हा एकदा आपल्या स्वराज्य निर्माण करायचं आहे. भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून 140 कोटी लोकांपर्यंत आपल्याला जायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आत्ताच आपले पांगरकर सर असतील, मराठा रामनारायण असतील, विजय काकडे पाटील असतील, यांनी तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा, नियोजन सांगितलेलंच आहे. कोण कोण येणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे, अजून तुमच्या काही सूचना असतील त्याही आम्हाला सांगा. तुमचं काही कोण कोण येणार असेल ते ज्याला ज्याला इच्छा असेल तेही आम्हाला कळवा. आमचा नंबर आहे, विजय काकडे पाटलांच्या फेसबुक अकाउंटवर कळवा. त्यांचा नंबरही खाली आपल्याला देतोय. आणि सांगण्याचा उद्देश हा आहे की ही जी ऐतिहासिक असा हा सोहळा आहे, हा जगातला सर्वात मोठा सोहळा असणार आहे. ही जी रथयात्रा आहे 1200 किलोमीटरची रथयात्रा आहे, पुढं अजून ती 800 किलोमीटर पण जाऊ शकते. म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की भारतातला हा सगळ्यात मोठा असा हा रथयात्रा असणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सोहळ्यासाठी, या रथयात्रेत सहभागी होण्यासाठी अनेक लोक जोडतायत. म्हणजे मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, महाराष्ट्रातनं अनेक जिल्हे धुळ्यापासनं आपल्यासोबत जुळतायत. तर सांगण्याचा हेतू हाच आहे, ज्याला कोणाला सहभागी व्हायचं आहे, या रूट कसा आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे, हेही तुम्हाला आत्ताच सांगितलंय. आणि 16 तारखेला ही रथयात्रा नाशिकवरनं जयपूरला पोहोचणार आहे आणि जयपूरच्या या ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होण्याची संधी आता नाही तर कधीच नाही. कारण की काय होतं, इतिहास घडत असतो आणि तुम्ही बघत असतात. इतिहासाचे साक्षीदार होण्याची ही तुम्हाला संधी आहे आणि ही संधी घेण्यासाठी तुम्हाला यायचं आहे जयपूरला 19 तारखेला सकाळी 10 वाजता बिर्ला पॅलेसला. आणि काय नियोजन आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे, हे तुम्हाला सगळ्यांनी सांगितलंच आहे, सर्वांना माहिती आहे. फक्त तुम्हाला जर काही सूचना असतील किंवा काही अडचणी असतील, कोणाला यायचं असेल तर ते आम्हाला कळवा. आणि दुसरी काही कोणाला सेवा द्यायची असेल, कोणाला पाणी वाटप करायचं असेल, कोणाला अन्नदान करायचं असेल, कोणाला नाश्ता द्यायचा असेल, तेही आम्हाला कळवा. आणि काही मदत लागली असेल कोणाला इमर्जन्सीमध्ये, तेही आम्हाला कळवा आणि नक्कीच सहभागी व्हा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमः पार्वती
हर हर महादेव.